तर रामराम मंडळींनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन स्वागत करतो तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. तर आज आपण Bharat Global Developers Limited ह्या कंपनीबद्दल चर्चा करणार आहोत. आता ही जी काही कंपनी आहे मित्रांनो, एक मिड कॅप कंपनी आहे आणि ह्या कंपनीबद्दल आज मी चर्चा ह्यासाठी करणार आहे कारण कंपनीने ह्या ठिकाणी एक मोठा बोनस अनाऊन्स केलेला आहे. म्हणजे 8:10चा बोनस ह्या ठिकाणी कंपनीने अनाऊन्स केलेला आहे आणि सायमल्टेनियसली कंपनीने मित्रांनो ह्या ठिकाणी 1:10चा स्प्लिटसुद्धा ह्या ठिकाणी काय केलेला आहे, अनाऊन्स केलेला आहे. आणि ह्या दोन्ही गोष्टींसाठी म्हणजे बोनस आणि ह्या ठिकाणी स्प्लिट ह्याच्यासाठी जी काय रेकॉर्ड डेट ह्या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे ती 26 डिसेंबरची ह्या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. म्हणजे जर 26 डिसेंबरच्या अगोदर तुमच्या डीमॅट अकाउंटमध्ये स्टॉक्स असतील तर बोनस आणि स्प्लिट अशा दोन्ही गोष्टींचा लाभ तुम्हाला ह्या ठिकाणी मिळणार आहे. तर ह्या विषयी आपण चर्चा करू की ह्या कंपनीमध्ये आपण इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे का, कारण बघा ऑलरेडी मित्रांनो स्टॉक जो आहे तो खूपच जास्त ह्या ठिकाणी वाढलेला आहे, एक मिड कॅप स्टॉक आहे आणि खूपच चांगले रिटर्न्स या ठिकाणी या कंपनीने दिलेले आहेत. सो पुढे सुद्धा ही कंपनी इतकेच चांगले रिटर्न देईल का, ह्याविषयी आपण सविस्तररित्या विश्लेषण करण्याचा प्रयत्न करू. आता ह्याचा जो काय IPO आला होता ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता, IPO आल्यापासून आतापर्यंत 7556% रिटर्न्स या कंपनीने आपल्याला दिलेले आहेत. म्हणजे 2021 मध्ये ह्याचा IPO आला होता, 16 रुपयाचा स्टॉक होता आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता आता 1236 रुपयावरती हा स्टॉक ट्रेड करत आहे. 5 वर्षामधले सॉरी एका वर्षामधले रिटर्न्स तुम्ही बघू शकता 2300% रिटर्न्स, 6 महिन्यामध्ये 520% रिटर्न्स, एका महिन्यामध्ये मित्रांनो 15% हा मायनस आहे स्टॉक आणि 5 दिवसांमध्ये एक साधारणतः 10% मंदी आपल्याला ह्या ठिकाणी स्टॉकमध्ये पाहायला मिळते. आता बोनस आणि स्प्लिटचं कॅल्क्युलेशन कसं होणार आहे मित्रांनो ते मी तुम्हाला थोडक्यात सांगतो आणि त्यानंतर आपण पुढील गोष्टी पाहूया. म्हणजे सपोज करा ह्या कंपनीचे जर तुमच्याकडे 10 शेअर्स असतील मित्रांनो, ठीक आहे, मी तुम्हाला कॅल्क्युलेशन करून सांगतो म्हणजे सगळ्या गोष्टी तुम्हाला प्रॉपरली कळतील. जर ह्या कंपनीचे 10 शेअर्स तुमच्याकडे असतील तर 8 शेअर्स तुम्हाला बोनस म्हणून दिले जातील आणि जे टोटल तुमच्याकडे शेअर्सची संख्या होणार आहे मित्रांनो ती किती होणार आहे, एक साधारणतः 18 ह्या ठिकाणी तुमच्याकडे असलेल्या शेअर्सची संख्या होणार आहे. म्हणजे हा तर झाला मित्रांनो बोनस इश्यू. आता ह्या ठिकाणी आपण बघूया की स्प्लिट नंतर ह्या ठिकाणी शेअर्सची संख्या किती होईल. सो मित्रांनो बघा 18 शेअर्स तुमच्याकडे होतील आणि 18 शेअर्सवर तुम्हाला स्प्लिट मिळाल्यानंतर जी काही स्प्लिटची संख्या होणार आहे, शेअर्सची संख्या होणार आहे, म्हणजे एका शेअरच्या बदल्यात तुम्हाला 10 शेअर्स मिळतील. ह्या हिशोबाने मित्रांनो तुमच्याकडे 180 शेअर्स होतील. म्हणजे जर तुमच्याकडे आता 10 शेअर्स असतील या कंपनीचे तर तुम्हाला 26 डिसेंबरनंतर 180 शेअर्स त्या 10 शेअर्सच्या बदल्यात मित्रांनो मिळणार आहेत. आता अर्थातच प्राईससुद्धा ॲडजस्ट होईल, म्हणजे 1236 रुपये प्राईस राहणार नाही, ही गोष्ट ही लक्षात ठेवा. प्राईसचं जे काही कॅल्क्युलेशन होईल त्यानुसार जे काही ॲडजस्टमेंट होईल ते होईल मित्रांनो 13 रुपये 11 पैसे. म्हणजे हा स्टॉक पुन्हा एकदा काय होईल, 13 रुपये 11 पैसे इतका ह्या ठिकाणी ट्रेड करायला सुरुवात करेल. म्हणजे सध्याचं जे काही करंट प्राईस आहे त्यानुसार मी कॅल्क्युलेशन ह्या ठिकाणी केलेलं आहे. कॅल्क्युलेशन करण्यामध्ये जास्त वेळ जाऊ नये म्हणून या सगळ्या गोष्टी मी आधीच कॅल्क्युलेट करून ठेवलेल्या होत्या. सो ही गोष्ट लक्षात ठेवा की हा स्टॉक 13-14 रुपयांच्या आसपास पुन्हा काय करेल, 26 डिसेंबरनंतर ट्रेड करायला सुरुवात करेल, ही गोष्ट लक्षात ठेवा. मग त्यानंतर आपण हा स्टॉक खरेदी करायचा का, तर बऱ्याचशाच लोकांना ही शंका असते की बाबा आता स्टॉक परत एकदा चांगल्या व्हॅल्युएशनला मिळतोय, सो पुन्हा एकदा खरेदी करा. सो मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, कंपनी इम्पोर्ट एक्सपोर्टचं काम करते, म्हणजे आयात निर्यातीचा व्यवसाय करते आणि व्हॅल्युएशन्स खूप जास्त महाग आहेत. तुम्ही बघू शकता 791चा पी आहे, फक्त 12,500 कोटीचं मार्केट कॅप आहे, म्हणजे एक मिड कॅप कंपनी आहे. आणि जसं की तुम्हाला माहीतच आहे, मिड कॅप कंपनीचा पी जर 20च्या खाली असेल तरच त्या कंपन्यांना हात लावा, अन्यथा त्या कंपन्यांमध्ये इन्व्हेस्टमेंट करू नका. मी तुम्हाला बऱ्याचशाच वेळेला सांगितलेलं आहे. आणि ह्या कंपनीचा पे तर 791चा आहे, 18 रुपयेचं बुक व्हॅल्यू आणि 1236 रुपये करंट प्राईस आहे मित्रांनो. म्हणजे स्टॉक ऑलमोस्ट 67 पटीने महाग आहे त्याच्या रिअल व्हॅल्यूपेक्षा. म्हणजे तुम्ही असं समजू शकता की 1 रुपयाची गोष्ट मी तुम्हाला 67 रुपयाला विकतोय. सो तुम्ही जर एक हुशार व्यक्ती असाल तर ही गोष्ट तुम्हाला माहीत आहे, तर तुम्ही ती गोष्ट खरेदी कराल का? तर बिलकुल नाही. आणि तुम्हाला असं वाटत असेल की स्टॉक 13 रुपयाचा झाला म्हणजे पी कमी होईल, सो असं बिलकुल होणार नाही आहे मित्रांनो. स्टॉकचं प्राईस जरी ह्या ठिकाणी 13 रुपयावर ट्रेड व्हायला सुरुवात झालं तरीसुद्धा हा पी मित्रांनो इतकाच राहील, ही गोष्ट लक्षात ठेवा. स्टॉक स्प्लिट झाला म्हणून पी ह्या ठिकाणी ॲडजस्ट होत नाही किंवा ह्या ठिकाणी त्याचं व्हॅल्युएशन ॲडजस्ट होत नाही, ही गोष्ट तुम्हाला लक्षात राहिली पाहिजे. बरेचसेच लोक तो गैरसमज करून घेतात, स्टॉकच्या रेटनुसार त्याचं व्हॅल्युएशन काढण्याचा प्रयत्न करतात आणि त्यानंतर खूप मोठं नुकसान ह्या ठिकाणी बेअर करतात. सो मी तर तुम्हाला इतकंच सांगेन की सध्या तरी ह्या स्टॉकपासून मित्रांनो लांब राहा. आता मग करंटली ह्या स्टॉकचं प्राईस का वाढलेलं आहे? कारण कंपनीने मित्रांनो काही फ्रेश इन्व्हेस्टमेंट्स केलेले आहेत. तुम्ही बघू शकता आता फ्रेश इन्व्हेस्टमेंट्स पण कंपनीने कशा केलेल्या आहेत ह्या ठिकाणी तुम्ही स्पष्ट बघू शकता की कंपनीने आपले जे काही शेअर्स होते, कंपनीचा स्टेक विकलेला आहे, बऱ्यापैकी स्टेक कंपनीचा विकलेला आहे. ओके, आणि त्याच्यातून जो काय आलेला पैसा आहे त्यातून कंपनीने रिझर्व्स मेंटेन केले, काही असेट्स या ठिकाणी खरेदी केलेले आहेत आणि त्या असेट्स खरेदी करून मित्रांनो कंपनीने काय केलेलं आहे, एक ह्या ठिकाणी फ्रेश इन्व्हेस्टमेंट केल्याने ह्या ठिकाणी स्टॉकच्या प्राईसमध्ये एक चांगलं मोमेंटम आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. सो आता ही गोष्ट लक्षात ठेवा, हे एक मॅनिप्युलेशन असण्याचे चान्सेस खूप जास्त आहेत. ओके, त्यामुळे ह्यामध्ये आपण न पडलेलंच ह्या ठिकाणी चांगलं असं मला तरी सध्या वाटतंय. ह्या स्टॉकला जरासं तुम्ही लांबच ठेवलं तर बरं होईल, त्यापेक्षा दुसरे कोणते तरी स्टॉक्स तुम्ही पहा. पण बरेचसेच लोक सध्या ह्या स्टॉकबद्दल मला प्रश्न विचारतायत, बऱ्याचशाच लोकांनी मला मेलसुद्धा केलेले होते. इव्हन माझे जे काही पर्सनल क्लायंट्स आहेत जेथे मी जॉब करतो तेथे सुद्धा बऱ्याचशाच लोकांनी ह्या स्टॉकचं मला नाव रेकमेंड केलेलं होतं आणि त्यांनासुद्धा मी हाच सल्ला देण्याचं काम केलेलं आहे. सो आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटतो पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.